घरकुल योजनेची माहिती मिळत नसल्याने जालन्यात तरुणाचे शोले स्टाईल आंदोलन. पळसखेडा पिंपळे गावातील पाण्याच्या टाकीवर चढून केली शोले स्टाईल आंदोलनाला सुरुवात. तात्काळ माहिती न मिळाल्यास टाकीवरून उडी घेऊन आत्महत्याचा तरुणाचा इशारा. पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत नामंजूर आणि मंजूर करण्यात आलेल्या घरकुल योजनेची यादी, त्याचबरोबर ग्रामपंचायत ठराव याची माहिती अधिकारात अर्ज करूनही मिळत नसल्याने भोकरदन तालुक्यातील पळसखेडा पिंपळे गावात पंकज पिंपळे या माहिती अधिकारात अर्ज करणाऱ्या तरुणांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलनास सुरुवात केली आहे. जर आजच्या आज माहिती न मिळाल्यास पाण्याच्या टाकीवरून उडी घेऊन आत्महत्या करण्याचा इशाराही या तरुणांनी दिलाय. पळसखेडा पिंपळे ग्रामपंचायतीच्या वतीने 383 घरकुल मंजुरीसाठी पाठवण्यात आले होते. त्यापैकी 263 नावे घेण्यात आली. त्यापैकी फक्त 197 घरकुलांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि बीडीओ यांनी संगनमत करून ही नावे वगळल्याचा आरोपही या तरुणांनी करत पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलनास सुरुवात केली आहे.
शिवराय पळसखेड पिंपळे या गावामध्ये 2021-22 या वर्षामध्ये 263 घरकुलांच्यासाठी नावं दिली होती. त्यातील 197 मंजूर झाले आणि बाकी जे उर्वरित नावं आहे ते वगळण्यात आले. ते नावे का वगळण्यात आले याची माहिती मिळवण्यासाठी वेळोवेळी यांनी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाच्या वतीने त्यांना कोणतीही माहिती न मिळाल्यामुळे शेवटी त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला. 23 तारखेला आत्मदहन करण्याचा देखील त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीला आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होतं. त्याची देखील दखल न घेतल्यामुळे शेवटी आज सकाळी 6 वाजेपासून पंकज पिंपळे हे गावातील पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी उपोषण त्यांचं आंदोलन चालू आहे आणि 12 वाजता त्यांनी या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. तरी देखील आतापर्यंत प्रशासनाच्या वतीने त्यांची कोणतीही दखल घेण्यात आली नाही आहे आणि प्रशासनाच्या वतीने त्यांच्याकडे कोणीही देखील आतापर्यंत पोहोचले नाही. आम्ही देखील या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येने गावकरी मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहे.